संत मुक्ताई पालखी सोहळ्याने RajurGhat पार करत आज बुलढाण्यात मुक्काम घेतला आहे. तीनशे अठरा वर्षांची परंपरा लाभलेल्या या पालखीला पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान असतो. हरिनामाच्या गजरात RajurGhat दुमदुमला होता. संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याने आपल्या तीनशे अठरा वर्षांच्या पंढरी वारी परंपरेचा गौरव कायम राखत RajurGhat पार करत बुलढाण्यात आज सकाळी प्रवेश केला. कोथळी मुक्ताबाई नगर येथून सहा जून रोजी मार्गस्थ झालेल्या या पालखीचा प्रवास मलकापूर आणि मोताळा मार्गाने सुरू असून संत भक्तांच्या हरिनामाच्या गजरात RajurGhat परिसर आज भक्तिमय वातावरणाने भारावून गेले. संत मुक्ताबाई संस्थानाच्या वतीने काढण्यात येणाऱ्या या पालखी सोहळ्याला दरवर्षी पंढरपूर येथे प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो. आषाढी एकादशीसाठी निघालेली ही दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून सुमारे सोळाशे किलोमीटरचा प्रवास करत पंढरपूरला पोहोचते. संत मुक्ताबाई निवृत्ती संत मुक्ताई निवृत्ती आणि ज्ञानेश्वर या त्रयींच्या भेटींचा क्षण वाखरी आणि रिंगण सोहळ्यात साजरा होतो. त्यावेळी भावांकडून मुक्ताईला साडी चोळीचा मान दिला जातो. संत तुकोबा, ज्ञानेश्वर माऊलीप्रमाणे संत मुक्ताबाईंच्या दिंडीला देखील पंढरपूरच्या वारीमध्ये विशेष महत्त्व आहे. या वर्षीच्या पालखी सोहळ्याचे नेतृत्व हरिभक्त पारायण रवींद्र महाराज हरणे हे करत असून त्यांनी भाविकांनी अधिकाधिक सहभागी व्हावे असा संदेश दिला. संत परंपरेचा गौरव टिकवणारी ही पालखी आता पुढील मुक्कामी रवाना होणार आहे.
आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा सहा जूनला श्री क्षेत्र मुक्ताईनगरहून प्रस्थान झाला. जळगाव जिल्ह्यामध्ये दोन दिवसाचा प्रवास करून बुलढाणा जिल्ह्यामध्ये तो जवळजवळ आठ दिवसाच्या प्रवासाला असतो. जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ चार दिवस, बीड जिल्ह्यामध्ये सात दिवस आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये चार दिवस आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये चार दिवस, असा तीस दिवसाचा प्रवास करीत हा पालखी सोहळा आषाढ महिन्यातील नवमीला पंढरपूरला पोहोचणार आहे. दशमीला सर्व संतांच्या दिंड्यांना सामोरं जाणार आहे. श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर या प्रवासामध्ये सहाशे किलोमीटरच्या प्रवासामध्ये, सहा जिल्ह्यातील प्रवासामध्ये बराचसा आणि आगळा वेगळा हा पालखी सोहळा आहे. जाताना गोदावरी स्नान आईसाहेबांना जालना आणि बीड या जिल्ह्याच्या बॉर्डर होते आणि बीडमध्ये मुक्ताबाईंचे जे आजोळ आहे, आजोबा आहेत गोविंद पंत, त्यांची भेट होते आणि असा वैशिष्ट्यपूर्ण पालखी सोहळा सर्व संतांमध्ये श्री संत म्हणून उल्लेखनीय असलेला महाराष्ट्रातील एकमेव पालखी सोहळा जो सर्वांच्या आधी निघून सर्वांच्या आधी बसून सर्व संतांच्या सोहळ्याला सामोरा जाण्याचं भाग्य ज्या सोहळ्याला लाभलेला आहे तो आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा आहे. त्याला तीनशे अठरा वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे.